एजम रक्तमाता ने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचे सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद पडळकर यांच्या पोस्टरला जोडे मारत केला निषेध लोकनेते नेते राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी खालच्या पातळीवर टीका केली आहे या टीकेचे सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत आहेत पडळकर यांचा निषेध करत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने शुक्रवारी स्टेशन चौकात निषेध केला यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा फोटो असलेल्या पोस्टरला जोडे मारले आणि निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या जत येथील कार्यक्रमात आमदार पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली तसेच लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला पडळकर यांच्या या वक्तव्यानंतर सांगली जिल्ह्यातील जयंत पाटील यांच्या समर्थकांच्या संतापाची लाट पसरली अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केला जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल आमचं दैवत कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा एकेरी उल्लेख केला त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी या ठिकाणी टीका केली यासाठी अल्पावधीमध्ये आज आम्ही सगळेजण या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहे आमचं आम्हालाच प्रश्न पडला आहे की या माणसाचं नाव घेऊन आमचं तोंड घाण करायचं का कारण एवढी नीच प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्यामुळं अशा लोकाचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलो आहे आज बापूंच्याबद्दल त्यांनी जे अपशब्द काढले त्या बापूंचं काम जर बघायचं झालं ज्या भागातलं गोपीचंद पडळकर आमदार आहेत त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो चाळीस पन्नास वर्ष झालं बापूंनी त्या भागामध्ये काम केलंय त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो या ठिकाणी तिथली लोकं पुजत आहेत कारण एवढ्या मोठ्या स्वरूपात बापूंनी त्या विभागामध्ये काम केलंय बापूंचं काम या राज्यभर आहे आणि आम्हा सगळ्यांचं दैवत असणारे बापूंचे या ठिकाणी विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे अशा या गोपीचंद पडळकरनं आमच्या बापूंच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला आहे आम्हा नेत्यांच्यावर जयंत पाटील साहेबांच्यावर या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आहे आमचं भाजपला या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी या आमदाराला आवरावं हो। त्याचा राजीनामा घ्यावा अन्यथा या जिल्ह्यातली जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही गोपीचंद पडळकरांचा राजीनामा घेतल्याशिवाय मागल्याशिवाय पक्षाकडे या ठिकाणी आम्ही सगळेजण गप्प बसणार आहे आणि त्यांचा या ठिकाणी आज आम्ही जाहीर निषेध करतो धन्यवाद पाटील जे संपूर्ण महाराष्ट्रात सुसंस्कृत नेतृत्व बघितलं जाते अशा या नेत्यावर अतिशय खालच्या पातळीवर हा जो तथाकथित आमदार आहे तो घालीला वक्तव्य होतोय आजपर्यंत अशी बेताल वक्तव्य करत होता आणि म्हणायचो भूकणाऱ्याच्या मागे लागायचं नसतं आपल्या हत्येची भूमिका कशावरची असते पण हा भुकणारा व्यक्ती आता पिसाळलेला आहे तर या पुळलेला व्यक्ती पुसाळवण्यासाठी बंदोबस्त करण्याशिवाय पर्याय या सांगून देण्याची वेळ आलेली आहे अरे तू कुणावर भुकतोस जे आमचे नेते त्यांचं सूर्यासारखं आहे तू जे बेतान वक्तव्य करतोस ते सूर्य चुकल्यासारखंय ते चुकीच तुझ्या तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी सांगते आणि जोपर्यंत हा जो भारतीय जनता पक्ष आणि आरक्षित पक्ष असं सांगितलं जातं की सुसंस्कृत पक्ष आहे त्यांना हे चालतंय का आम्हाला खरंच शंका वाटू लागली की देवेंद्र फडणवीस साहेबांची घालून दिलेली आहे भाजप सरकारला त्यामुळे या भाजपचा मी पहिल्यांदा निषेध करते जोपर्यंत हा आमदार गोपीचंद परा करूत्रे तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार थांबणार नाही हे ठाकून सांगतो त्यांना माझं